नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजची तारीख आहे 8 एप्रिल, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा शेतकरी म्हैस बाजार आणि काही लागण म्हशी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत. कारण आता कसं आहे, उन्हाळ्याचा बाजार जो आहे तो कमी भरायला लागलेला आहे. भाकड म्हशी पण बाजारामध्ये कमी येत आहे आणि काही आता या शेतकरी बाजारामध्ये पण म्हशी कमी आलेली आहे. तर त्यासाठी आपण लागण म्हशींचा व्हिडिओ आणि शेतकरी म्हैस बाजारचा एकच भाग आपण बनवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण तुम्हाला जर शेतकऱ्याच्या म्हशी तर राहिले मित्रांनो बाजारामध्ये आलेल्या, तर ते आपण तुम्हाला दाखवणार आहे. आता शेतकरी बाजारामध्ये कसं आहे मित्रांनो, थोड्या काही कमी किमतीच्या म्हशी आलेल्या असतात, 70,000, 80,000, 60,000, काही थोड्या 2-3 लिटरवाले राहिले तर ते तुम्हाला 55-60 हजार किमतीच्या पण इथं म्हशी मिळतात आपल्याला बाजारामध्ये, शेतकरीच्या बाजारामध्ये घरगुतीसाठी लागणाऱ्या म्हशी. तर व्हिडिओ पूर्ण बघत जा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इकडं जे तिकीचे व्यापारी आहेत मित्रांनो, त्यांची दावण आहे डायरेक्टच्या गाडीच्या म्हशी, जाफराबादी जातीच्या, त्या म्हशी आपण तुम्हाला अगोदर दाखवतो. मग तिकडं काही शेतकरीच्या बाजारकडे आपण तुम्हाला तिकडं पण काही म्हशी दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता टाईम झालेला आहे, 9 वाजलेले. हा बाजार जास्त टाईम आता सध्या चालत नाही. 12पर्यंत पूर्ण बाजार आटपून जातो मित्रांनो. शेतकरी बाजारमध्ये आज म्हशी राहत्या, फक्त दावणीवाल्यांकडे म्हशी राहता. आता इकडे जे आहेत तिकीचे व्यापारी, त्यांची नेहमी 1 ते 2 गाड्या आणत असतात मित्रांनो. ते गुजरातून, काठियावाड गुजरातच्या म्हशी असतात खरेदी असते. आता या म्हशी बघा तुम्ही, म्हशींची क्वालिटी वगैरे बघा. नमस्कार बळीराम भाऊ, कधी आली होती आपली गाडी म्हशींची?
नमस्कार. रविवारी रात्री.
किती म्हशी होत्या?
16.
16, म्हणजे 2 गाडी होत्या.
दोन गाडी.
बरोबर. तर बघा मित्रांनो, 2 गाड्या मागवलेल्या आहे, 16 म्हशी होत्या. भाऊंकडे नेहमी म्हशी अवेलेबल असतात. बरं, हे जनलेले का सर्व?
हो, या पूर्ण या दोन गाभण.
तर फक्त मधल्या 2 गाभणी, या मधल्या 2 गाभणी आहेत आणि खालच्या पण गाभणी, आणि या बाकीच्या सर्व जनलेले आहे.
खालच्या खालच्या गाभणी.
यांना दूध कसं आहे?
पाचच्या पुढंच.
सर्व यांना 5च्या पुढे दूध आहे. तर बघा मित्रांनो, आता म्हशी बघा तुम्ही, म्हशींचं बघा सिंग पगडी वगैरे बघू शकता तुम्ही. सर्व 5च्या पुढे दुधाला चालणाऱ्या म्हशी. हे बघा, ही पाडी पण बघा तुम्ही. काय रेंज कशी यांची किमतीची?
लाखाच्या पुढंच.
सर्व लाखाचं पुढे आहे, म्हणजे व्यवहार लाखाचा पुढे होईल आपला.
लाखाच्या पुढंच. लाखच्या म्हशी एक पण म्हैस.
बरं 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 बरं. तर बघा मित्रांनो, सर्व व्यवहार लाखाचा पुढे होईल या म्हशींचा, लाखाचा खाला होणार नाही. आता हे पाड्या बघून घ्या तुम्ही. जर कोणाला म्हशी खरेदी करायची असेल, गॅरंटीच्या आणि खात्रीच्या म्हशी भाऊंकडे असतात. भाऊ आपला कोण, हा तो पण दाखवतो तुम्ही.
तो माल बघा, टॉपचा माल तिकडे.
तुमचा नंबर बोलून द्या.
7823011450.
कधी म्हशी भेटतील आपल्याकडं गॅरंटीच्या?
कधी पण गॅरंटीच्या पिळून सनी भेटतील.
बरोबर, पिळूसन भेटतील. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला म्हशीचं दूध पिळायचं असेल घरी, त्यांच्या घरी, तर तिथं पण तुम्हाला म्हशींचं दूध पिळून दाखवून देतील. ही सकाळी जनलेली का? तर बघा मित्रांनो, गाभण होती, सकाळमध्येच जनलेली. हे बघा म्हशी क्वालिटी बघा तुम्ही, शिंग पगडी माथा बघून घ्या. सर्व म्हशीची एकसारखी आहे दिसायला.
बघा दुसरा दुसरा दाखवायचा.
सर्व दुसऱ्या दुसऱ्या जाप्याच्या आहे का? सकाळी जनलेली आहे बघा, जार पडलेला नाही अजून.
अजून बार बाकी
आणि इकडं बघा या मोठ्या म्हशी इकडं अजून.
या गाभणी आहेत. आता आपण तुम्हाला जनलेल्या म्हशी पण दाखवलेल्या आहे. आता या गाभणी म्हशी पण दाखवतोय. जर तुम्हाला दुधाच्या खरेदी करायच्या असेल ते पण डायरेक्ट चालू दुधाच्या खरेदी करू शकता. आता काही 8-10 दिवसाच्या, 5 दिवसाच्या कच्च्या आहेत त्या म्हशी आहे बघा. आता इकडे जे आहे त्या मोठ्या मोठ्या मापाचे आहेत. ते बघा, क्वालिटी बघून घ्या तुम्ही म्हशींची. एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी. दोन गाडी म्हशी मागवलेल्या होत्या त्यांनी, 16 म्हशी. हे बघा, क्वालिटी बघा. राम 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 राम.
एक नंबर क्वालिटी, एक नंबर.
क्वालिटीचा माल मिळेल आपल्याकडं
हो, एक नंबर. कवा बी या तुम्ही.
काठियावाड, गुजरात.
आणि दूध पिळून मिळेल आपल्या घरी.
दूध बी पिळून भेटल. दोघं टाइम या, दोघं टाइम पिळून घ्यायच्या आणि म्हशी घेऊन जायच्या.
बरोबर.
हा.
कुठली खरेदी राहते आपली?
काठेवाड. हा, काठेवाडची.
काठेवाडकडची खरेदी आहे का? बरोबर. हे काठेवाडची आहे ना?
हा, काठेवाड.
काठियावाड़ की।
क्या नाम भाई अपना?
करण भाई.
करण भाई, अपने यहाँ की भैंस है क्या?
हाँ, सभी काठियावाड़ की ही भैंस है.
बरोबर.
गाव.
क्या नाम बोला तुमने?
करण भाई.
करण भाई. क्या तहसील कौन सा है अपना वहाँ पे?
अमरेली. जिला भी अमरेली है, गाँव टिम्बा.
अमरेली क्या? असं आहे का? तर बघा मित्रांनो, काठियावाडकडची खरेदी राहते म्हशींची. ज्यांच्याकडून त्यांनी खरेदी केली, ज्यांच्याकडून ते स्वतः आलेले इथं म्हशी पोच करण्यासाठी. तर बघून घ्या म्हशींची क्वालिटी वगैरे, एकाच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी, डायरेक्टच्या म्हशी. आता बघा मित्रांनो, आज जो आहे आज शेतकरी म्हैस बाजार आहे. आता बघू, आता इथं जर शेतकऱ्याच्या म्हशी राहिल्या ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत. आता एक मोठी म्हैस आहे इकडं. कुठले भाऊ तुम्ही?
जाणार तरंग जाणार.
धरणगाव धारनोऱ्याचे आहे का? हे बघा मित्रांनो, धरणगाव कडचे आहे ते. किती दिवस बाकी? किती दिवस बाकी?
8 दिवस.
काय किंमत वगैरे?
1,70,000.
1.70 आहे का?
70,000.
कशी चालते हो दुधाला?
दुधाला 8-8 चालते.
एका टायमाला 8-8 लिटर चालते का? बरोबर. तर म्हैस बघा मित्रांनो, मोठी म्हैस आलेली बाजारामध्ये.
हा, उभी राहू दे ना, फिरवू नको, उभी राहू दे ना.
1.70 सांगायला आहे. आता म्हैस बघा,
इथे उभी राहू दे.
हे बघा, मोठी म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एका टायमाला 8 लिटर दूध देते जनल्यावर.
उभी कर ना, उभी करायची.
1 लाख नाही येऊ बी. 7 महिने घेऊ.
ही कोणी आहे?
एक 7 महिन्याची का हो? काय किंमत आहे 7 महिन्यावालीची? हा, 1 लाख रुपये. तर बघा मित्रांनो, एक 7 महिन्याची आहे, तिची 1 लाख रुपये किंमत आहे. आता ही पण म्हैस बघा तुम्ही.
तर बघा, आपण इकडे तुम्हाला काही म्हशी दाखवतो. आता सध्या कसं आहे मित्रांनो, आता बाजारामध्ये म्हशी कमी येत आहे. आता कसं आहे, आपण जे ओळखीचे राहिले त्यांचा नंबर तुम्हाला नेहमी सांगत असतो. आता कसं ज्यांची जी म्हशी वगैरे इथं विकली जाणार आहे 100%, त्याचा 100% तिथं व्यवहार होईल, त्यासाठी आपण त्यांचा नंबर वगैरे घेतलेला नाही. आता इकडं बघू शकता तुम्ही, पूर्ण बाजार खालीसारखा जे, नाही तर एवढी गर्दी राहते या बाजारामध्ये. आता कसं आहे, उन्हाळ्यामध्ये ज्यांच्याकडं चाराची व्यवस्थित सोय राहते तेच म्हशी खरेदी करत असतात. तर बघा मित्रांनो, आता तुम्हाला आपण लागण भाकड म्हशी दाखवतोय. आता दोघी ज्या म्हशी 6-6 महिन्याच्या आहे. आता म्हशींची क्वालिटी बघा तुम्ही. हे बघा मित्रांनो, 6-6 महिन्याच्या, दोघी 6-6 महिन्याच्या का?
दूध बी 4-4 लिटर दूध बी.
आणि म्हशींना दोघींना 4-4 लिटर दूध पण आहे. आता क्वालिटी बघा मित्रांनो म्हशींच्या, हे बघा जात वगैरे बघून घ्या तुम्ही. एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहे भाऊंनी. दोघंही 4-4 6-6 महिन्याचे, 4-4 लिटर म्हशींना दूध आहे.
ए नमन दोघी मागणी लागली ना.
काय मागणी लागली का भाऊ? काय भाव यांचा आता?
90च्या भाव, 1,40,000चा भाव, 40चा भाव, 1.40चा भाव.
1,40,000चा भाव आहे का? गिर जाफरमध्ये 1.40चा भाव आहे का?
दूध बी 4-4 लिटर दूध पक्के.
आणि म्हशींना 4-4 लिटर दूध पण आहे, असं आहे का? वा. तर बघा मित्रांनो, म्हशींची जात वगैरे बघून घ्या तुम्ही. एकच नंबर जातीवंत म्हशी आणलेली आहे भाऊंनी. हे बघा, एक दिली, 1.75ला दिली का पण?
एक दिली आत्ता 75,000ला, 5 महिन्याची होती, लाल म्हैस सीमित.
बरोबर. ही मी बांधलेली का? ही दिलेली का 75ला?
मी 75,000ला दिली.
75ला दिलेली का ही? तर बघा मित्रांनो, म्हशींची क्वालिटी वगैरे बघा. अशा म्हशी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर भाऊशी संपर्क करा. भाऊ, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर बोला बरं.
8788244331.
तुमचं नाव पण सांगा.
लक्ष्मण गवळी.
लक्ष्मण गवळी. आपल्याकडे नेहमी म्हशी मिळतील आणि क्वालिटी मिळेल आपल्याकडं.
नेहमी नेहमी क्वालिटी तुला माहिती ना विजू भाऊ, क्वालिटी सगळ्या मोठ्या मापाचे झाले.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, भाऊंकडे नेहमी क्वालिटी राहते मित्रांनो. आता म्हशी बघा तुम्ही, यांच्याकडच्या पण बघा, बाकीच्या व्यापाऱ्याकडच्या पण बघू शकता तुम्ही. क्वालिटी राहते भाऊंकडे नेहमी. मोठ्या मोठ्या म्हशी आणत असतात नेहमी बाजारामध्ये. ज्या म्हशी तुम्ही दावणीला 1.70, 1.80, 2, 1.5 लाख अशा भावाने ज्या खरेदी करतात तशा म्हशी भाऊंकडे नेहमी अवेलेबल असतात. हे बघून घ्या तुम्ही. आता कसं आहे, हा बाजार पण बघा मित्रांनो तुम्ही, उन्हाळा असल्या कारणाने आता इथं पण म्हशी कमी झालेली आहे. आपण तुम्हाला नेहमी बाजाराची अपडेट देत असतो. आता बघा, इथं पण फक्त मोजक्या म्हशी राहिलेल्या आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि म्हशी खरेदी करायची असेल तर एखादा व्यापार, आपण व्यापाऱ्यांचा नंबर दिलेला असतो, तर व्यवस्थित विचारपूस करूनच बाजारामध्ये या. कसं आहे, आता बाजारामध्ये म्हशी कमी येत आहे, तुम्ही एवढ्या लांबून आले, 300-400 किलोमीटर लांबून जर आले आणि बाजारामध्ये म्हशी राहिल्या नाही तर तुम्ही कसं नाराज होऊन जाणार आणि शेवटी म्हणाल की विजू भाऊनी सांगितलं होतं आणि तुम्ही इथं तर म्हशी नाही आहे. तर आपण कसं आहे, जी बाजाराची सध्याची परिस्थिती कंडिशन आहे ती तुम्हाला आपण नेहमी सांगत असतो, कारण तुम्ही पण एवढे लांबून कामधंदे सोडून येत असतात. तर कोणत्याही व्यापाऱ्याला व्यवस्थित पहिले विचारून घ्या, बाजारात तुमच्याकडे म्हशी वगैरे आहेत का, तरच या भाकड लागण तर कमी येत आहे. दुधावाल्या म्हशी असतात, दावणीवर पण असतात. दुधाच्या म्हशींचा काही विषय नाही आहे. दुधाच्या म्हशी असतात, फक्त लागणचे आहेत लावण्या म्हशी, यांच्यासाठी फक्त विचारपूस करून बाजार द्यायचं.